जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे प्रामाणिकपणे नेतृत्व करणारे भंते विनयचार्य अजूनही जेलमध्ये आहेत. त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाहीत, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना जामीन मिळाला आहे अशा प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. मित्रांनो, भंते विनयचार्य अजून यांची सुटका झालेली नाही. जर यांची खरी सुटका झाली असती तर ते सोशल मीडियावरती लाईव्ह येऊन त्यांनी आपले मत व्यक्त केले असते आणि Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनासाठी नवीन दिशा कोणती असावी हे त्यांनी सांगितले असते. ते शांत बसणाऱ्यापैकी भिक्षूपैकी नाहीत. भंते विनयचार्य यांचे आंदोलन कमजोर पाडण्यासाठी आणि त्यांच्या मुक्ततेसाठी जे काही आंदोलन चालू आहे त्याला कमजोर करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारच्या अफवा पसरवण्यात येत आहेत. म्हणून अशा प्रकारच्या अफवांपासून आपण सावध राहणे गरजेचे आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन कमजोर करण्याचा प्रयत्न चालू आहे. आकाश लामा आणि त्यांचे सहकारी भिक्षू विदर्भामध्ये जाऊन Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला पाठिंबा मिळावा यासाठी सभा घेत आहेत. त्यांच्या सभेला देखील लक्षणीय लोक उपस्थित राहत आहेत. मित्रांनो, या सर्व लोकांनी आकाश लामा यांना प्रश्न विचारायला हवा की भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आपण प्रयत्न का करत नाही? शेवटी भंते विनयचार्य यांनी अशी कोणती चूक केली होती की त्यांनी तुम्ही त्यांना खोट्या केसमध्ये अडकवून टाकले? भंते विनयचार्य हे तुमच्या सोबतच आंदोलनासाठी बसलेले होते. ज्या लोकांनी Mahabodhi Mahavihar यावरती कब्जा केलेला आहे त्या लोकांची ते पोल खोल करत होते. यामागे कोणाचे षडयंत्र आहेत ते जनतेला दाखवून देत होते. ते थेट शत्रूवरती हल्ला करत होते. परंतु आपण भंते विनयचार्य सारख्या प्रामाणिक बौद्ध भिक्षूच्या विरोधात कटकारस्थान करून त्यांचा विश्वासघात केला. तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना केली बहुजनांचे हित आणि बहुजनांचे सुख साधण्यासाठी, परंतु आपण तथागत भगवान गौतम बुद्धांच्या भिक्षू संघाचा देखील अपमान केलेला आहे. आपण भिक्षू म्हणून राहण्यास पात्र आहात. भारतातील समस्त भिक्षू संघाने आकाश लामा आणि त्यांच्या सहकारी भिक्षूंना भिक्षू संघातून हद्दपार करणे गरजेचे आहे. परंतु अद्याप या संदर्भात अशी कोणतीही कार्यवाही झालेली नाही. भारतातील समस्त भिक्षू संघाने एक होऊन आकाश लामा आणि त्यांचे सहकारी भिक्षू भिक्षू सुमित पाल यांना प्रश्न विचारायला हवा की शेवटी भंते विनयचार्य यांनी अशी कोणती चूक केली होती, असा कोणता गुन्हा दाखवून दिला होता? या संदर्भात आपल्याजवळ कोणते पुरावे आहेत का ते दाखवून द्या. आपण त्यांच्या विरोधात खोटी केस दाखल करून त्यांना जेलमध्ये का पाठवले? आपल्या अशा कृत्यामुळे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला खूप मोठे नुकसान पोहोचवलेले आहे. बुद्ध पौर्णिमा दिवशी बारा लाख बौद्ध बांधवांचा भव्य मोर्चा निघणार होता.
ही सर्व मुवमेंट कॅन्सल का करण्यात आली? जे Mahabodhi Mahavihar ते वैश्विक स्तरावर पोहोचत होते, आंतरराष्ट्रीय पाठिंबा देखील मिळत होता. यंदाच्या बुद्ध पौर्णिमा दिवशी जर बारा लाख बौद्ध बांधवांनी मोर्चा काढला असता तर आणखीन या चळवळीला गती मिळाली असती आणि Mahabodhi Mahavihar मुक्त होण्याचे दरवाजे खुले झाले असते. परंतु आपण असे होऊ दिले नाही, कारण की आपण Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन प्रामाणिकपणे चालवत नसून आपण निव्वळ एक स्टंटबाजी म्हणून चालवत आहात. लोकांचे पैसे बळकवण्यासाठी चालवत आहात, लोकांना फसवण्यासाठी करत आहात. जर असे नाही तर बुद्ध पौर्णिमा दिवशी बारा लाख लोकांचा भव्य मोर्चा निघणार होता, तो का निघाला नाही? तो कॅन्सल का करण्यात आला? कोणाच्या दबावाखाली कॅन्सल करण्यात आला? जर आपण दबावाखाली राहूनच आंदोलन करणार आहात तर हे आंदोलन कसे यशस्वी होईल? जगातील कोणतेही आंदोलन दबावाखाली राहून यशस्वी होऊ शकणार नाही. दबावाला हाणून पाडूनच जगातील आंदोलन यशस्वी होत असतात. Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी आपण सरकारकडूनच भाडेतत्वावर जागा घेतल्या अशा आपल्यावरती आरोप होत आहेत. हे आरोप खोटे आहेत की खरे आहेत या संदर्भातही देखील आपण कोणतेही मत व्यक्त केलेले नाहीत. जगातील कोणतेही आंदोलन सरकारकडून भाडेतत्वावर जागा घेऊन आंदोलन झालेले नाही, परंतु आपण सरकारकडून भाड्याने जागा घेऊन आंदोलन करत आहात. आपण हे आंदोलन प्रामाणिकपणे तथागत भगवान गौतम बुद्धांचे ज्ञानस्थळी असलेले Mahabodhi Mahavihar बौद्धांना मिळावे यासाठी करत आहात की लोकांची दिशाभूल करण्यासाठी करत आहात? हे खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे चालवले जाणारे आंदोलन असे आहे की निव्वळ एक स्टंटबाजी आहे? आकाश लामा यांनी या प्रश्नाचे उत्तर दिले पाहिजे. आकाश लामा यांना हे सर्व प्रश्न विचारणे गरजेचे आहे. मित्रांनो, परिस्थिती धोक्याची आहे. Chandrashekhar Azad यांनी प्रथमतः पार्लमेंटमध्ये Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी प्रथमतः सरकारसमोर हा आवाज मांडला. प्रधानमंत्री यांना त्यांनी सुनावलेले आहे की भंते विनयचार्य यांची कोणतीही चूक नसता पोलिसांनी त्यांना खोट्या केसमध्ये अडकवून जेलमध्ये पाठवलेले आहे आणि अद्यापही अद्यापही त्यांच्यावरती सुनावणी झालेली नाही. कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यात आलेले नाही. कोर्टाने देखील बग्याची भूमिका घेतलेली आहे. कोर्ट पोलीस प्रशासनावर प्रशासनावरती कार्यवाही करत नाही. चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये भंते विनयचार्य यांना हजर करणे बंधनकारक होते, गरजेचे होते, परंतु त्यांनी तसे केलेले नाही. असे न करून त्यांनी कायद्याचे उल्लंघन केलेले आहे. या विरोधात कोर्टाने ॲक्शन घेणे गरजेचे होते, परंतु असे काही झाले नाही. त्यांचा जामीन व्हावा म्हणून त्यांच्या वकिलामार्फत अर्ज करण्यात आले, तो अर्ज फेटाळण्यात येत आहे. काही दिवसापासून त्यांच्या नातेवाईकांना त्यांना भेटू देण्यासाठी मनाई होत आहे. साखळ दंडाने भंते विनयचार्य यांना बांधून ठेवलेले आहे. ते काय खूप मोठे सराईत गुन्हेगार आहेत का? ते कोणत्या एरियाचे डॉन आहेत का? ते आतंकवादी आहेत का? दहशतवादी आहेत का? एखाद्या दहशतवादी सोबत देखील अशी वागणूक होत नाही, तशा प्रकारची आणखीन क्रूर वागणूक भंते विनयचार्य यांच्यासोबत होत आहे. असे का होत आहे?
भंते विनयचार्य यांनी गुन्हा केलेला आहे किंवा नाही केलेला आहे, ते निर्दोष आहेत की गुन्हेगार आहेत हे कोर्ट ठरवेल. पोलिसांनी आपली बाजू मांडावी, भंते विनयचार्य आपली बाजू मांडतील, कोर्ट या दोन्ही बाजूंचा विचार करेल आणि जे खरे आहे त्या बाजूने निर्णय देईल. परंतु कोर्टामध्ये ही केस घेऊन जात नाहीत, कारण की पोलीस प्रशासनाला हे चांगले ठाऊक आहे की भंते विनयचार्य यांनी कोणतेही गुन्हे केलेले नाहीत. पोलीस प्रशासनानेच आपल्याच मार्फत खोटे गुन्हे नोंद करून भंते विनयचार्य यांना अडकून ठेवलेले आहे. जर ही कोर्ट प्रामाणिकपणे कोर्टामध्ये चालवली गेली, ही केस कोर्टामध्ये प्रामाणिकपणे चालवली गेली तर भंते विनयचार्य यांच्या केसचा निकाल एका दिवसातच लागू शकतो, कारण या केसमध्ये काही दमच नाही. ही केस फर्जी केस आहे आणि अशा प्रकारची फर्जी केस केल्यामुळे प्रशासनावरती कार्यवाहीचा आदेश निघू शकतो, प्रशासनाला शिक्षा होऊ शकते, पोलीस प्रशासनाला शिक्षा होऊ शकते, आकाश लांब आणि त्यांचे सहकारी भिक्षू भिक्षू सुमित पाल यांना शिक्षा होऊ शकते. आणि ज्यांच्या इशाऱ्यावरती आकाश लांब आणि त्यांचे सहकारी भिक्षू यांनी भंते विनयचार्य यांना खोट्या केसमध्ये अडकवले त्यांना देखील अटक होऊ शकते. ज्या महंत लोकांनी महाबोधी महाविहारवरती बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे त्यांची पोल खोल होऊ शकते, त्यांना देखील शिक्षा होऊ शकते. आणि अशामुळे आणि अशा पद्धतीने Mahabodhi Mahavihar ही ब्राह्मण महंत लोकांच्या ताब्यातून जाऊ शकते आणि बौद्ध लोकांचा विजय होऊन ही Mahabodhi Mahavihar बौद्धांना मिळू शकते अशी त्या लोकांना भीती आहे. आणि म्हणूनच भंते विनयचार्य यांना जेलमध्ये डांबून ठेवलेले आहे आणि हे समस्त आंबेडकरवादी नेत्यांनी ओळखणे गरजेचे आहे. जर Mahabodhi Mahavihar आपल्याला मुक्त करायचे असेल तर त्या अगोदर आपल्याला भंते विनयचार्य यांना सोडावे लागेल. जर आपण Mahabodhi Mahavihar मुक्त करण्याच्या अगोदर भंते विनयचार्य यांना सोडवू शकलो तर आपला आत्मविश्वास वाढेल आणि Mahabodhi Mahavihar मुक्त होण्याचे मार्ग खुले होतील. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. Mahabodhi Mahavihar मुक्त होऊ नये ह्यासाठीच आकाश लामा यांच्या मार्फत आंदोलन चालू आहे. भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी जे काही प्रामाणिकपणे बौद्ध भिक्षू बौद्ध बांधव एकत्र येत आहेत, महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधव एकत्र येत आहेत, त्यांनी भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करू नये, त्यांना मदत करू नये आणि म्हणूनच आकाश लामा यांनी त्यांच्या कंपनीमार्फत ही सभा घेणे चालू आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन प्रामाणिकपणे चालू नये, सुप्रीम कोर्टामध्ये जी काही केस आहे त्यावरती योग्य ती कार्यवाही होऊ नये. सुप्रीम कोर्टाने देखील महाबोधी महाविहाराच्या विरोधात निर्णय दिला पाहिजे, महंत लोकांच्या बाजूने निर्णय दिला पाहिजे. जो एकोणपन्नास साली तयार करण्यात आला आलेला जो बी टी ॲक्ट आहे तो कायम राहिला पाहिजे. अशा प्रकारचा न्याय व निवाडा कोर्ट सुप्रीम कोर्टातून व्हावा यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. आपण वेळेस सावध राहिले पाहिजे, पण ते विनयचार्यांच्या सुटकेसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जी Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची जी केस गेलेली आहे आणि एकोणतीस जुलै रोजी यावरती सुनावणी होणार आहे, हा निर्णय ऐतिहासिक लागला पाहिजे. भूषण गवई यांनी या निकालामध्ये यांनी केसमध्ये लक्ष दिले पाहिजे. यासाठी समस्त आंबेडकरवादी बौद्ध बांधवांनी भूषण गवई यांनी Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या या कोर्ट केस बाबतीत लक्ष घालून Mahabodhi Mahavihar हे बौद्धांचे आहे आणि बौद्धांच्या बाजूने निर्णय द्यावा अशी मागणी केली पाहिजे मित्रांनो, तरच आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी समस्त आंबेडकरवादी बौद्ध बांधवांनी आणि आंबेडकरी नेत्यांनी आंदोलन केले पाहिजे आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांनी या संदर्भात निकाल द्यावा अशी मागणी केली पाहिजे. समस्त लोकांनी मागणी केली पाहिजे मित्रांनो. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.